हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत सकाळचे 12 वाजलेले आहेत असं म्हणावं लागेल. सकाळचे नाही, दुपारचे 12 वाजलेले आहेत. वेळ झाला भरपूर. आज काय म्हणतात, नागपंचमी आहे. नागपंचमीच्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. ऑलरेडी आम्ही रात्री सगळं तयार करून ठेवलं होतं, पुरण वगैरे सगळं तयार करून ठेवलं होतं. तर सकाळची खूप गडबड होते आणि ते आत्तीनं डबा पण घेऊन जायचा होता, त्यामुळे आम्हाला सकाळी पुरणपोळीचा डबा घेऊन जायचा आहे. सकाळ सकाळी एवढं काय पॉसिबल होत नाही, त्यामुळं आधीच सगळं आम्ही रात्रीची छान तयारी करून ठेवली होती. आता पुरणपोळ्या करायच्या आहेत. वेळ भरपूर झालेला आहे, खूप वेळ झाला, 12 वाजलेले आहे. पण बाकीची सगळी कामं आवरून घेतलेली आहेत, कारण पुरणपोळीला भरपूर वेळ लागतो, म्हणून बाकीची कामं आधी आवरून घेतलेली आहेत. सो चला पुरणपोळी करूया. असं म्हणतात की कुठलाही सण चुकू नाही. पंचमी म्हणतात आमच्या इकडे याला, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही नक्की सांगा. नागपंचमी असू दे किंवा मग बेंदूर असू दे, हे असले सण असतात जे कधीही चुकवत नाहीत. पुरणपोळी ही बनतेच बनते ह्या घरात आणि पुरणपोळीचा स्वयंपाक सगळेच घरात आवडीने खातात, कोण खातच नाही असं. आदर्श बाबूला तर खूप आवडते. तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं आहे की त्याच्यासाठी आम्ही जास्त काय म्हणतात आवडीने पुरणपोळी करतो, कारण त्याला खूप आवडते. त्याचे पप्पा काका सगळेच खातात पुरणपोळी, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. त्याचे आजोबा सोडले तर बाकी सगळे आवडीने पुरणपोळी खातात. सो चला पुरणपोळीचा स्वयंपाक करूया.
ना आदरेश बाबूच्या हातात लाइटिंगची माळ आहे आणि लाईट करायला लागलाय. आदरेश बाबू सगळ्या घराला लाइटिंग करणार आहे आता. ए बघू, लावा लाइटिंग, लावा लावा आदरेश, लाइटिंग लाव, लावा लावा. बघू कुठं लावतो तसे मग अशी लाव की ते. लाव, कुठं लावायचं आहे लाइटिंग? लावा. इथे ना आमचा डाव डीक झालेला आहे. आदरेश बाबून होते तिथं परत लाइटिंग ठेवलेले आहे. नको आता बास, <laughs> मूड गेलाय आता आमचा लाइटिंग करायचा. साहेब, हो साहेब, काय आलं? बास झाली लाइटिंग करायचं? बास. हा उठा आता, उठा, बास आता, बास. दमलंय मी आता लाइटिंग करून, <laughs> बास आता. अदू काय नाही आता कशाला करताय बघू काय चाललंय. ए बघू की लाइटिंग परत बाहेर काढली, परत आत ठेवली, परत साबण बाहेर काढले, सगळं विस्कटून चाललंय. आणि काय करताय आदरेश बाबू? नक्की काय होणार आहे मला प्रश्न पडलाय. कधी गाडी रिपेअरिंग करत असते, कधी लाईट लावत असते, कधी ऑमलेट करत असते. नक्की काय होणार आहे आदरेश बाबा तू? ठेवा सगळं ठेवायचं ते परत पसारा. हा ठेवा, तो डबा पण ठेवा. उठा उठा आता, बास बास की आता, बास की. ते लाईट राहिली ठेवायची, लाईट राहिली ठेवायची, ठेवा. ना गेला आत, गेलं गेला आत. चला लावा दरवाजा लावा आता, बस. लावा दरवाजा लावा आता, उठा उठा, दरवाजा लावा, उठा, पायाला लागते. हा उठा, बास करा आता, बास. काढायचं, ठेवायचं, भरायचं, हेच काम असते रोज आमचं. काय झाली लाइटिंग करून तुमची सगळीकडं? चला तर आता आम्ही आराम करतो. नाही आमच्या करामती बघा असं चालू असते.
कुठली एक्सरसाइज आहे? काय खरं नाही आद्रे बाबा तुझं. अय्यो, बास बास झाली आम्हाला टोपी आता. चला, जेवढ्या आत्ता लागतील तेवढ्या पुरणपोळ्या मी केलेल्या आहेत. सगळ्या काही करत बसले नाही, कारण आदरेश बाबू एवढा सगळा तरी काय मला एकदम करून देणार नाही, म्हणजे कंबर लागले दुखायला. म्हणून मग मी काय म्हणलं, जीवापेक्षा सगळं जास्त काही मोठं नाही आहे, म्हणून मी ठेवून दिलेलं आहे. राहिलेलं संध्याकाळी बनवू आता गरम गरम परत. आता जेवढं लागतील तेवढं मी बनवलेले आहे, झालेलं आहे. आदिराज ये इकडं. आदिराजला एक आमच्या वेगळंच काहीतरी खटाटोप लागलेलं असतंय, ऐकत नाही पोरगं जरासुद्धा. पुरणपोळीचं कसं आहे म्हणजे, जसं आपण चपात्या लाटतो भरभर भरभर, तसं लाटून होत नाहीत त्या, वेळ लागतो पुरणपोळीला. कसं नाजूकतेने हाताळून करावं लागतं. कसं तरी लाटलं आणि झालं असं असं नाही आहे त्याचं, त्याला खूप प्रेमाने हाताळून करावं लागतं. त्यामुळे जेवढ्या पाहिजे होत्या तेवढं मी केलेलं आहे. सगळा करायला भरपूर वेळ गेला असता, कारण मला वाटतं हेच करायला मला कितीतरी वेळ गेला. मी 12 वाजता करायला घेतलं होतं, मला वाजला 12:45, 1 वाजला करायला, 1 तास गेला. अजून जर सगळं करत बसले असते तर खूप वेळ झाला असता. आणि थंड झाल्यावर संध्याकाळी परत कोणी खाल्ला पण नसता. असं म्हणलं आता संध्याकाळी सगळ्यांना गरम गरम लाटून द्यायचं, आता काय नको, आता जेवढं झालेले आहेत तेवढा बास आहे. तर आद्रिश बाबू मामाने त्याला बराच वेळ घेतलं होतं, म्हणजे जास्त वेळ आपण पण देणं बरोबर नाही आहे, म्हणून मी त्याला त्याच्यासाठी बंद केलं आणि मी आता राहिलेला संध्याकाळी करूया. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की खूप ताप होतो, त्याच्यामुळं काय म्हणतं सगळी तयारी आम्ही रात्री करून ठेवलेली, पुरण वाटून ठेवलेलं, मसाला बारीक करून ठेवलेलं, सगळं सगळं करून ठेवलेलं. फक्त सकाळी उठून पीठ तेवढं मळलं हत्तीने आणि केला पुरण पोळ्या, सगळं असं होतं. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणल्यावर लय काय म्हणतात ते करायचं एवढा आणि पसारा एवढा असं होतं, त्याचं वेळ लागतो भरपूर असं होतं. तर चला आज नागोबाच्या मंदिरात जमलंच तर जाऊया, कारण भरपूर गर्दी असते आणि जिथे गर्दी असते तिथे आदरेचे पप्पा अजिबात नाही. तुझं तुझा मला काय घेऊ नकोस, मी आदरेला घेऊन घरात बसतो, त्याला दे माझ्याजवळ, त्याला सोड माझ्याजवळ, मी त्याला घरात घेऊन बसतो, तुझ तुझा, तुला कुठे जायचं तिकडे तुझ तुझा, आम्ही काही येत नाही. गर्दीच्या ठिकाणी तेवढा आदराचे पप्पा अजिबात येत नाही. आता संध्याकाळी तर म्हणलं चला आपण नागोबाला जाऊया, अजिबात येणार नाही, जा म्हणते तुझ तू गर्दीत, मी काही येत नाही. रात्री तेवढं दाखवून आणलं, छान मस्त लायटिंग वगैरे केलेली, आणि आता काय नाही, रात्री दाखवून आणलं. बरं असो, चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जावो. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.